कधी येते ही, कधी येते ही? किती वेळची वाट बघतोय मी. अर्धा तास झाला वाट बघतोय मी इथं. सांगितलं होतं दहा वाजता ये, आता दहा चाळीस झालीत.
अच्छा.
मोक्कार वाट बघायला लावती मला. एक तर पटताना पण मला दीड महिना वाट बघायला लावली, आता पण इथं वाट बघायची. लग्न झाल्यावर काय काय कशासाठी वाट बघावं लागते काय माहित. फुल कशाच आहे? होय, होय. घाबरलो नाही येडे. इतकं वेळ लावतात का यायला?
येडे म्हणला होता.
अगं तुला येडे नाही म्हणलं, पेड्यासारखी दिसते ना म्हणून पेढे म्हणलं. इतकं वेळ लावतात का यायला?
अरे सगळ्यांना लपून छपून यावं लागतं. तुझं काय, तू येशील वर तोंड करून हे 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 हे.
हम्म. हे हे हे
बोल.
बरं काय घरी बोलली आहेस का नाही तू तुझ्या?
काय
काय काय काय लग्नाचं आपल्या?
लग्नाचं? हा ते पण खरं आहे. असं किती दिवस आपण लपून छपून हे करणार ना.
हा मग तेच म्हणतोय मी.
हम्म दादा पण किती माझ्यावर शक घेतो, माझ्या मागच असतो कॉलेजला पण येताना.
उगा कोण. हा का?
हम्म आबांना काही पण सांगतो.
अगं ताई पण तसंच करायला लागली.
हा का?
हा ताईनं ते एकदा मोबाईलच उचकला होता, नशीब काही सापडलं नाही त्याच्यात.
मग अरे मी तुला मेसेज केलता पण बघितला असेल तर.
नसाल बघितला. तिला एवढी अक्कल आहे होय. आमच्या ताईला अक्कल असती तर हम्म, तिचं लग्न आतापर्यंत झालं नसतं का?
जाऊ दे. हम्म.
पण ते जाऊ दे, काय घरी कधी बोलणार ते सांग मला, मी पण माझ्या घरी बोलतो मग.
काय सांगू घरी?
सांग, माझा असा असा मुलगा आहे, त्याच्यावर प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचंय.
प्रेम आहे, प्रेम आहे फक्त म्हणून चालन का? ते काय विचारतील, जॉब काय काय, कुठं राहतो, कुठं काय करतो, किती कमवतो.
हायला ते पंचायत आहेच का?
त्यांना काय सांगू मग मी?
सांग, सध्या काही करत नाही पण मोठा बिझनेस चालू करणार आहे मला.
सध्या काय करत नाही. अरे तू येडा आहे का? माझ्यासाठी किती स्थळ बघू बघू राहिलेत घरचे.
हे तू आज सांगते मला,
आज सांगते नाही, तुला कायम सांगते मी. त्या दिवशी पण सांगितलं होतं. तू काय केलंस का? नाही केलं.
पण मग आता करायचं काय?
करायचं काय म्हणजे लग्न करावं लागेल आपल्याला.
हा मग तेच म्हणतोय, घरी बोल.
घरी नाही, तू यायचं.
मी तुझ्या घरी कसं काय येऊ? तूच सांग ना तुझ्या घरी.
अरे तू सांग तुझ्या घरी, तुझ्या पप्पांच्या कानावर घाल.
नाही बा, आपली नाही हिंमत तुझ्या घरी यायची. हा
हा असं काय तसं जमल का मग? किती दिवस आपण लपून छपून भेटणार?
मग माझ्याकडे एक चांगला पर्याय आहे,
काय?
घरी न सांगता लग्न करावं लागेल.
घरी न सांगता?
हा मग काय दुसरा पर्याय नाही आपल्याकडे.
आणि त्यांना कळल्यावर
कळल्यावरच कळल्यावर बघू.
मग कुठे लग्न करायचं, काय करायचं?
आळंदीला.
आळंदीला?
हो माझा मित्र आहे आळंदीला, तो लावेल आपलं नियोजन.
हम्म. काय तू पण पण घरी आला असतं तर त्या- त्याच्यापेक्षा बेटर आहे ना ते.
घरी नाही बा, माझी हिंमत नाही तुझ्या घरी, मग तू बोल तुझ्या घरी काय.
माझ्या घरी नको, पण तुझ्या घरी तर सांग ना, तुझ्या घरचे काहीतरी करतील.
कॉम्प्लिकेटेड आहे अरे खूप.
मला नको काही सांगू. बघ तुझं तू काय करायचंय नक्की सांग मला आताच. तर कोणी पाहिलं ना तर दादाला नाव सांगितलं ना, दादा इथं येईन, तुला पण हाणार आणि मला पण हाणार, कळलं ना?
कोण नाही बघत.
पटकन बोल.
एक काम कर, आपण जो बाहेरच लग्न करू आपण.
हा.
घरी तोपर्यंत सांगायचंच नाही काही, नंतर पण काही नाही सांगायचं. नंतर जेव्हा कळेल तेव्हा कळेल.
बर ठीक आहे चालेल. पण अं, आपल्याला राहायचं कुठं, खायचं कुठं, पैसे काय, जॉब नाही तिथं तुला.
तिथं तिथं नियोजन होईल पण खर्च लागेल. एक काम कर, मी माझ्या घरून काय मिळतंय का बघतो थोडंफार, तू पण तुझ्या घरून काहीतरी घेऊन ये, असं सोनं नाणं काय असेल, काही पैसे बिशे असतील तर
हा हा. ना ना आईकडं बघावं लागेल आता.
बघ काहीतरी घेऊन ये, त्याशिवाय कसं काय होणार आहे आपलं काय.
हा मग ते पण खरंय, पण तुझ्या तू नको मोकळा येऊ फक्त.
अगं नाही, मी बॅग भरूनच आणतो.
हा
संध्याकाळी आत्ता बारा वाजलेत, संध्याकाळी ठीक पाच वाजता याच ठिकाणी आपण भेटायचं आणि इथून चालतं व्हायचं.
हा हा ठीक आहे चालेल.
मी तोपर्यंत सगळं तिकडचं नियोजन लावून ठेवतो.
हम्म, हम्म. आणते आणते मग.
पण बाई नक्की ये, नाही तर मी घरातून सगळं उचलून आणायचो आणि तू यायची.
तू नक्की ये, तू नक्की ये.
मी येतो.
हा मी आणते अं, आणि तू पण आण. अं.
अगं आणतो मी, जा ये लवकर.
मी जाऊ का आता?
चांगले वीस बावीस लाखात पाहिलं. हे जर सोनं नाणं पैशाचे गड्डे आणले ना, अक्षय कुमार सारखं पैसा ही पैसा होगा. चला, मेरी शादी में जरूर आना.
पैसे झाले, दागिने झाले, आता आधार कार्ड लागेल मॅरेज सर्टिफिकेट साठी. कुठे गेले? ह्याच्यात तर नाही सापडलं.
अगं किती घाबरले, काय करते तू?
कुठे काय?
हा
काहीच नाही,
काहीच नाही. हे काय केलं उघडू काय करते असं? कपाट का उघडले तर?
असंच असंच.
आणि यात काय घेतलंय तू?
अगं काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
झोप उडली तू माझी. काय घेतलं यात बघू? काय मैत्रिणीला चाललंय का काय?
अगं खरंच काय नाही. हा ती थोडंफार
अगो बाई, पैसे पैसे कशाला चालले तर? हा अगं आपण पैसे पैसे कशाला घेतले तू?
दे ना मला जायचं.
सांग मला पटकन, पैसे कशाला घेतले? अगो, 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 माझं सगळे दागिने तू चालले तर. अगं पण चाललेच कुठे तू?
कुठं काय कुठं?
पटकन सांग मला, कुठं कुठं चाललं तू? पटकन पटकन सांग, पटकन सांग, कुठं चाललं तू?
अगं हाणू नको ना तू, जाऊ दे मला, जाऊ दे.
हाणू नको म्हणजे जाऊ दे नाही, तुला अक्कल आहे का? कुठं पण तू चाललेत कुठं ही सांग मला, पटकन सांग.
अगं आम्ही सांगते तुला.
ही चाललंय कुठं सांगते म्हणजे काय सांगते? आधी सांग पटकन, कुठं चाललं तू?
अगं माझं एका पोरावर प्रेम आहे, म्हणजे तो आधी नाही का, आधी आधी
हा अगं प्रेम आहे? आ इज्जत घालते काय आमची? प्रेम आहे म्हणती. आय हा आ तू नाही पटकन पटकन हे कर.
आता ह्याच्यात काय इज्जत दे मला तू.
का कोण कुणाला चाललं तू?
ए, ए, अरे, कसला गोंधळ काय इकडे?
हा ही बघा बघा ही काय करती.
थांब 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 थांब, इकडे बघ.
हिने सगळे दागिने पैसे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
सगळं तुझ्यामुळे झालं.
अरे राम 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 राम.
इकडे बघा, ही पैसे आणि तीन कुठे चालली तिने?
कर काय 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 इकडे इकडे बघ, इकडे बघ, मला सांग काय
चाललेत कुठं, चाललेत कुठं सांग मग पटकन.
काय नाही आबा, काहीच नाही, असंच
प्रकार, कुठं चालली ती?
आम्ही झोपले,
झालं.
थांब,
झोपेतून बिल्ले मांजर मांजर हळू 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 ते ग्लास पडला म्हणून मला मी उठले नाही तर उठले उठली.
सगळं तुझ्यामुळे झालं, कळलं ना?
चोरी करून चालली होती.
चोरी करून चालली ती, चोरून. कुठे चालले पण कुठे चालले चाललेत कुठं सांग मला पटकन.
काय प्रकार आहे नेमका? खरं खरं सांग.
बघा वळण बघा, तुमचं लय लाड आहे, लाड लाड आणि झाली इडी ही लाड लाड.
काय नाही आबा, तो आधी नाही का त्याच्या संग त्याच्यासोबत त्याच्यासोबत मला लग्न करायचंय.
त्या आधी सांगा.
हो, आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर.
ती असं डबर का त्याला अक्कल आहे का कमवायची अक्कल?
अरे त्याला काडीची अक्कल नाही आई बापाच्या जॉब बसून खाते ते, त्याच्या बरोबर
हा काडीची अक्कल आहे का त्याला? प्रेम प्रेम तरी करावते, कुणा करावते सुद्धा अक्कल आहे का? हा
काय म्हणत रे तुला?
त्याचा फ्लॅट पाहिजे, त्याला नोकरी पाहिजे, लाख रुपये दिवसाला कमवले पाहिजे त्यांनी.
दिवसाला लाख रुपये.
हा लाख रुपये दिवसाला कमवलं पाहिजे, मग कर ना.
आंबा
त्याच्यावर तू प्रेम करतेस मला तर काय कळणार ते.
बघा घ्या, तुमचा लाड आहे, लाडामुळे येडं झालं ही.
अरे हे सगळं तुझंच आहे ना,
शिक्षण करायला लावायचे बाहेर.
हा, म्हणून तर घेऊन चालले.
हा
तुझं त्याच्यावर तेच आहे तुझ्यावर प्रेम.
हा हा
नक्की बघा,
बघा
हा
घ्या.
तुला त्याच्याशी लग्न करायचंय?
हो
त्याला खायची ही अक्कल आहे का खायची?
तुला वाटतं का त्याच्याशी लग्न केलं
कमवायची तर नसलच. आमची इज्जत घालती काय? होय.
त्याच्याशी लग्न केल्यानंतर तू सुखी राहू शकते का? तुला वाटतं का?
हा
खायचं काय,
हा ही दागिने ती माझे चाललेत, माझे घेतलेले बांगड्या ती माझ्या माझ्या.
खायचं आ- आम्ही थोडंफार तिथं नोकरी करणार, आम्ही कामाला जाणार, मग आमचं होईल ना.
हा हा नोकरी करणार, कामाला जाणार, कुठे जाणार?
कुठं नोकरी करणार? तिथं काय अगोदर काही नियोजन केले का राहायचं खायचं नोकरीचं?
हम्म बंगला आहे का त्याचा? बंगला आहे का? फ्लॅट घेतलाय त्यांनी?
आपल्या गावात घर आहे ना त्याच.
ती एवढं घर छटाक भर घर ती
तुला गावात थांब थांब थांब, तू पळून जाऊन गावात त्याच्या घरी जाणार आहे का बाहेर कुठं जायचे तुम्हाला?
आम्ही बाहेर जाणार आहे.
बाहेर कुठे जाणार आहे?
बाहेर आता ते तुला पण सांगू का?
म्हणजे माझ्या पैशावर, आमच्या पैशावर, आमच्या दागिना त्याच्याकडे आहे का पैसे?
तो पण आणणार आहे.
अरे बा,
काय आणणार रे?
अं, तो पण आणणार आहे काहीतरी पैसे बिसे आणणार आहे तो पण दागिने आणणार.
हा का? मग हे कशाला चालवले पैसे आमचे?
म्हणलाय का तू
हा म्हणलाय.
पैसे आणतो म्हणला, सोनं आणतो म्हणला?
हो. हा.
तुमचं एकमेकावर जीवापाड प्रेम आहे म्हणायचं, जगूच शकत नाही एकमेकाशिवाय असं ना?
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे, मग तुला त्याच्याशी लग्न करायचंय?
हा.
घ्या
ठीक आहे, दे इकडं. मी तुला स्टँडवर मी थांब थांब मी तुला स्टँडवर कुठं बोलवलंय तुला त्यांनी?
तुमचा लाड सगळा, सगळा लाड लाडच भाऊला येऊ. अक्कल अक्कल आहे का? कवडीची अक्कल आहे का?
थांब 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 तू थांब एक मिनिट,
आणि लागली प्रेम करायला आणि
आबा
थांब
लागली निघून जायला.
सांगा ना.
थांब थांब, तुला जायचंय पळून?
हा
हा.
कुठं बोलवलं त्यांनी तुला?
अं, त्या लिंब नारळाच्या झाडाखाली.
ठीक आहे, मी तुला सोडवले, चालते?
हम्म जा
मी
हो येतो ना सोड. तुझं आता त्याच्यावर प्रेमच आहे जीवापाड म्हणल्यावर.
सोडवायला जा. हा त्याला धरून, त्याला बी हानते
मी पैसे
पैसे पण देतो तुला, हे सोनं पैसे सगळं देतो.
आणि हिला बी धरून तिथं हानते. स्व चालल्या तर.
पण एक काम कर माझ्यासाठी, मोबाईल कुठे तुझा?
हा आहे ना.
कड बाहेर,
हा.
त्याला फोन लावायचा आहे तू. मी माझ्या घरून
हम्म.
व्यवस्थित बाहेर पडले, पण एक झालं, मी बाहेर निघताना माझी आई जागी झाली, त्यामुळे मला
हम्म.
हम्म
सोनं पैसे घेता आले नाही. हे सगळं तुलाच देणार आहे, पण फक्त त्याला सांग काय
हा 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 त्या त्याला फोन कर. तो लय तू तू सगळे
थांबा थांबा करते मी.
पैसे आणि सोनं मला घेता आलं नाही, तर मी कपडे आणले माझे सगळे.
घे म्हणाव पैसे. त्याच्याकडे बी बघते आणि तुझ्याकडे बी बघते आता.
हम्म तुझी
हा लागला लागला.
हॅलो,
हॅलो.
बोल ना शुभांजली, निघली का नाही?
हा निघाले आधी, पण एक प्रॉब्लेम झाला. अरे अरे मी सगळे कपडे बिपडे घेतले आणि तेवढ्यात मम्मी उठली, मग ते दागिने आणि सगळं पैसे घरीच आहे.
काय ग, काय झालं?
अरे यार, मग आता?
आता काय, मी कपडे घेऊन निघाले, मी येते आता. तू कुठे आहे?
अगं मी झाडाखाली थांबले, पण तू ते दागिने आणि पैसे नाही आणले काही?
तू आणलेत ना पैसे?
मी आणले थोडे, पण त्यात काय भागणार आहे आपलं?
अरे पण तू आणलेत म्हटल्यावर आपण काम करू.
अगं त्याच्यात दोन दिवस पण निघायचे नाही. तू पागल आहे का?
अरे तू असे आणलेत किती?
मी जास्त नाही, दहा हजार आणलेत मी, दहा बारा हजार. चार पाच हजार आपल्याला तिथं मॅरेज ब्युरोलाच द्यावे लागतील.
बर ठीक आहे.
नाही, तू पैसे घेतल्याशिवाय कसं काय आली? तू वेडी आहेस का ग?
अरे पण आता आले मी.
आता नको येऊ, पैसे नाही काय नाही, येऊन काय करते?
येऊन काय करते म्हणजे?
नाही, आता नको, आत्ताचा प्लॅन कॅन्सल करू मग आपण.
का?
अगं तू बावळट आहेस का?
हॅलो.
हॅलो.
अरे टोंग्या, तुला अक्कल आहे का दहा रुपये कमवायची?
हा, दुसऱ्याच्या या पैशावर करतोय दागिने तिला ते.
मी तिचा बाप बोलतोय, तू कुठे आहे? तिथं आलो मी. तू प्रेम करतो ना खरं तिच्यावर? केलं ना कट?
केला कट, कट केला, कट केला.
हम्म? अरे हे सगळं तुझंच आहे ना, कोणासाठी करतो आम्ही?
हा कट केला. हा हे तू यासाठीच केलेलं ना. काय आम्हाला न्यायचंय काय संग?
आई समजून घे,
पण परत लावा ना तुम्ही, उचलाल ना तो.
हा
काही नाही तुझ्या लक्षात आलं का?
उचलन ना तू बघ.
हे प्रेम तुझ्यावर नव्हतं बाळ, हे सगळं सोन्यावर आणि पैशावर.
हे कुणावर प्रेम होतं माहिती का? पैशावर प्रेम होत त्याचं. पैसे उडवले असते सगळे आपले, उडले असते मग दिला असता हाकलून तुला. असलं ही प्रेम आहे बघा, ही प्रेम.
तुला वाटतं का ह्या माणसाचं तुझ्यावर खरं प्रेम आहे असं तुला वाटतं?
आंधळे झाले तर आंधळे.
पण तो बोलला होता ना.
मग का ठेवला फोन?
आई बापा नाही त्यांना, आई बापाचं नाही ऐकाय येत, चांगलं सांगती नाही कळत.
ऐक, तो समजून घे तू, हे सगळं नाही तुझं आहे बाळ.
हे असल्या टुकार टुकारांचं ऐकायचं.
अरे अठरा वर्ष झालं तुला सांभाळतो, जीव लावतो तो आम्ही, लहानाची मोठी केली, तुझं शिक्षण केलं, आणि ते
यासाठी गेलंय वय शिक्षण आणि ती
काल एक दिवस तुझं प्रेम.
यासाठी गेलंय शिक्षण तुझं.
किती किती दिवस झालं ओळख?
हा यासाठी शाळेत तिकडे ला पाठवलं होतं काय?
ए तो धांबरे जरा, मी बोलतोय ना,
थांब रं जरा. हिला काय कळतं का? अक्कल आहे का?
ऐक ना, आता सांगतो ना समजून.
तीच ना अक्कल आहे का अक्कल?
न सांगता गेली असती तर काय केलं असतं?
न सांगता गेली अशी तर.
तू शांत राहता, समजलं ना तुला?
तुम्ही वळण लावलंय ना, ही वळण, ही वळण लाड.
हा माणूस तुझ्या शरीरावर प्रेम करत होता, पैशावर करत होता, तुझ्याकडं तो मनापासून प्रेम करत नव्हता, समजून घे. किती दिवस झाले त्याला ओळखतीस तू?
अं, आता आठ महिने झाले.
अरे आम्ही जन्म देऊन तुला अठरा वर्ष सांभाळलंय. किती? तुझं शिक्षण, लहानाची मोठी, तुझ्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आम्हाला माहिती आहेत, त्याला माहिती. अरे मग तू आठ महिन्याच्या प्रेमावर विश्वास ठेवून स्वतःच जीवन त्याच्या भरोश्यावर सोडायला निघाली. असं चांगलं आहे?
आपण बोलला तो मला, तुला राणीसारखं ठेवण असं तसं.
अरे हो, हा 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 बालिशपणा आहे ना, याचाच गैरफायदा घेतात लोक. हम्म समजून घे तू, हे पैसे डाक हे सगळं तुझं आहे ना बाळा, आम्ही बरोबर घेऊन जाणार आहे का?
हम्म मोठ्या लोकांचं ऐकावं लागतं.
हम्म?
तुझं जे प्रेम होतं ना, तू त्याच्यावर खरीने प्रेम केलं, पण त्यांनी तुझ्या शरीरावर, तुझ्या पैशावर, तुझ्या सोन्यावर प्रेम केलं ना, एका मिनिटात सांगून मोकळा झाला. पैसे डाग असतील तर ये, नाही तर येऊ नको.
नाही तर येऊ नको.
आबा, माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ करा. खूप मोठा अनर्थ होण्यापासून टाळा. जर आई नसती उठली तर मी आतापर्यंत गेले पण असते.
मग
लई हे असं पण असं करायचं नाही परत कधी.
त्याच्या पुढं हे सगळे पैसे संपल्यावर तू दोन चार महिने बी नाही, एक दीड महिन्यात परत माघारी आली असती.
हम्म? हा,
इथं आल्यावर काय अवस्था झाली असती, लोकांनी तोंडात शेण घातलं असतंय. आम्हाला बी जगणं मुश्किल,
आमची इज्जत गेली असती.
खरंय.
जगणं शक्य आहे की नाही?
हम्म?
हम्म.
मग थोडस समजून घे बाळ, कुठलेच आई वडील आहे ना आपल्या लेकराचं वाईट नाही करत.
वाईट नाही चितत आणि वाईट करत नाही.
सॉरी आबा, पण आता तुम्ही जे स्थळ आणणार ना माझ्यासाठी, हा, तुम्हाला जो मुलगा आवडेल त्याच्याशी मी लग्न करेल.
छान, बस एवढंच पाहिजे.
हम्म.
घ्या हे, चला. आणि आता परत जर त्यांनी फोन केला ना मला सांग, मग
हा
हा हा, ती बघतो आम्ही त्याचं काही करायचं ते.
त्याचा काय सोमवार पैसा आम्ही पाहतो. परत परत आहे ना असं डोक्यात काय आणायचं नाही.
हा.
बरं तुला आवडलाय का तर मुलगा, तर मला सांग ना, मी चौकशी करेल त्याची.
अहो आता नकोय मला काही, प्लीज.
मग चल
हा.
हा, आता शाने झाली, शाने बनली.
चल.